नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता 11वी आणि 12वी जर तुम्हाला शिक्षक बनायचे असेल तर पात्रता काय लागते, तुमची निवड कशा पद्धतीने होऊ शकते, याच्या संबंधी माहिती देणारा आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. सगळ्यात आधी एक प्रश्न येतो तो म्हणजे की शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, तुम्ही तुमचं शिक्षण काय झालं पाहिजे. सगळ्यात आधी तर तुमची स्वतःची 12वी झाली पाहिजे, तर असेल का, तर पाहिजे ते तुमची 12वी. ओके, तर ते एक महत्वाची गोष्ट आहे. पुढचं, बीएड उत्तीर्ण पाहिजे. इथं बीएडची अट ठेवलेली आहे, डीएड चालणार नाही, स्पष्ट आहे, डीएड चालणार नाही, तर बीएड जे आहे तर ते उत्तीर्ण असणं इथं गरजेचं आहे. पुढे तुमची पदवी पूर्ण असणं गरजेचं आहे. पदवीचं शिक्षण म्हणजे पदवीचं शिक्षण कोणत्या शाखेचं असावं, ज्या शाखेसाठी तुम्ही शिक्षक बनू इच्छिता. फॉर एक्झाम्पल फिजिक्ससाठी असाल तर फिजिक्ससाठी, मॅथसाठी असाल तर मॅथसाठी, केमिस्ट्रीसाठी असाल तर केमिस्ट्रीसाठीचं तुमचं पदवी पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं मास्टरचं शिक्षण पूर्ण पाहिजे, म्हणजे पदव्युत्तर पदवी, पदवीनंतरचं जे 2 वर्षाचे शिक्षण असतं ते तुमचं कंप्लीट पाहिजे. परंतु त्याला एक अट अशी आहे की हे पास होताना ओपन प्रवर्गातून तुम्ही असाल, ओपन कॅटेगरीमध्ये, तर तुम्ही 50% घेऊन पास करायचं. किती? 50%. परंतु जर समजा तुम्ही OBC, SC, ST असे वेगवेगळ्या प्रवर्गातून असाल, तुम्हाला 5% सूट म्हणजे 45% गुण घेऊन तुम्ही मास्टर डिग्री कंप्लीट केली पाहिजे, तर तुम्ही शिक्षक बनण्यासाठी पात्र आहात. पहिलं एक झालं की तुम्ही पात्र आहात मित्रांनो. आता तुमची निवड कशी होणार आहे, तर निवडसाठी जी आहे तर ते परीक्षा असते मित्रांनो, तर त्याला म्हणतात टॅट ही परीक्षा. तुम्हाला टॅट ही परीक्षा जी आहे तर ती द्यावी लागते, याला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणतात. तर ही परीक्षा होत असते. या परीक्षेमध्ये जवळपास 200 गुण असतात, 200 प्रश्न असतात. तर या 200 प्रश्नांपैकी अभियोग्यतेचे जवळपास 120 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात आणि बुद्धिमत्तेचे 80 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. तर याच्या माध्यमातून तुम्हाला ही परीक्षा द्यावी लागते. मग तुम्हाला तुमची पात्रता चेक केली जाते, या परीक्षेच्या गुणांच्या आधारे तुमची निवड केली जाते. तर आता ही परीक्षा होणार आहे मित्रांनो. आता ही मे आणि जून 2025 मध्ये, आता लगेच 2 ते 3 महिन्यात ही परीक्षा जी आहे तर ती आपली होणार आहे. आणि तेव्हा तुम्ही ही परीक्षा देऊन इयत्ता 11वी आणि 12वी वर्गावर जे आहे तर शिक्षक बनू शकतात. तर काय होतं, जेव्हा एक pavitra portal नावाचं एक पोर्टल असतं की ज्याच्याद्वारे शिक्षकांची भरती केली जाते. या पवित्र पोर्टलवर तुम्हाला जो tait 2025 मध्ये जे काही गुण मिळतील त्या गुणांच्या आधारे तुमची निवड जी आहे तर ती तिथं होणार आहे. मग काय होतं, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था अशा पद्धतीने त्यांच्या जाहिराती प्रसिद्ध करतात या पवित्र पोर्टलवर. हे बघा, फॉर एक्झाम्पल ही एक ऍड आहे, याच्यामध्ये शिक्षक सेवक 9वी 10वी 8वी 6वी 8वी 8वी, म्हणजे हे वेगवेगळे शिक्षक, हे पद, या सगळ्या गोष्टी अशा जाहिराती प्रसिद्ध करतात. याच्यामध्ये अट टाकतात की ही पवित्र पोर्टलद्वारेच होईल. याच्यामध्ये तुमच्या गुणांच्या आधारे तुमची निवड जी आहे तर ती होत असते. जेवढेही सरकारी शाळा असतात ना मित्रांनो, या सरकारी शाळांमध्ये 1:1 चा रेशो असतो. एक जागा खाली असेल ना, बिना मुलाखत डायरेक्ट तुमची निवड होऊन जाते. परंतु जर खाजगी संस्था असेल ना, खाजगी संस्थेमध्ये एका जागेसाठी 3 उमेदवार, एका जागेसाठी 10 उमेदवार अशा प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी बोलवले जातात. मग त्यांची मुलाखत ही संस्था घेत असते. मग या संस्थेला 3 मुलं 10 मुलं कोण देतं, तर हे पवित्र पोर्टल देतं. संस्थेलाही माहित नसतं की आमच्याकडे कोणते मुलं येणार आहेत. तर अशा पद्धतीने तुमची निवड जी आहे तर ती होत असते आणि अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात. त्याच्या मध्ये मधला जो महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे टॅट ही परीक्षा पास पाहिजे. आणि आता मे जून मध्ये जी होणारी टॅट आहे, जर त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा असेल, Infinity Spardha Pariksha Academy आपली बॅच लॉन्च केलेली आहे tait 3 साठी. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये ही बॅच असणार आहे. ही बॅच पूर्णतः IBPS जी संस्था ही परीक्षा घेते त्याच्या पॅटर्नवर ही बॅच बेस असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.